हाय. महाभारत असा एक ग्रंथ ज्याची छाप भारतीयांच्या मनावर कित्येक काळापासून आहे आणि भविष्यातही राहील. भारतीय संस्कृतीच्या या महान ग्रंथाला पंचम वेद असंही म्हटलं गेलं आहे. महर्षी वेदव्यासांनी महाभारताची रचना केली. पण कित्येक भारतीयांच्या मनात महाभारतातल्या घटना खरंच घडल्या होत्या का, हा प्रश्न उभा राहतो. कित्येक भारतीय महाभारताला केवळ कवी कल्पना मानतात. पण मित्रांनो, मी प्राजक्ता आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला महाभारत खरंच सत्य घटना आहे याबद्दलचे काही पुरातात्विक आणि वैज्ञानिक पुरावे देणार आहे. चला तर मग सुरू करूया आपण. त्याआधी बोला जय श्रीराम. कुरुक्षेत्राची लाल माती. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की महाभारत हे कुरुक्षेत्रावर झालं होतं, जे आज हरियाणामध्ये आहे. असं म्हणतात की 18 दिवस चाललेलं हे युद्ध एवढं घनघोर होतं की सैनिकांच्या रक्ताने तिथली माती लाल झाली होती. पुरातात्विक खात्याच्या म्हणण्यानुसार त्या जागी खरंच युद्ध झालं होतं, कारण उत्खनन केल्यावर त्या जागी काही लोखंडी भाले, तीर हे सापडले होते आणि त्यांच्यावर कार्बन डेटिंगची प्रोसेस केल्यावर असं समजलं की ते साधारण इसवी सन पूर्व 2800 काळातले आहेत आणि हाच काळ होता महाभारताचा. अर्जुनाचं चक्रव्यूह. अभिमन्यू हा अर्जुनाचा मुलगा आईच्या पोटात असताना चक्रव्यूह भेदण्याची कला शिकला होता, हे आपण सगळेच जाणतो. पण मित्रांनो, या चक्रव्यूहाचे आज वर्तमानातही आपल्याला पुरावे सापडतात. आजच्या हिमाचल प्रदेशातील हमीरपूर जिल्ह्यामध्ये सोळसिंगी नावाच्या गावात एक राजनौन नावाच्या ठिकाणी हे चक्रव्यूहाचे पुरावे आपल्याला बघायला मिळतात. या ठिकाणी पांडव अज्ञातवासात असताना काही काळ राहिले होते. याच ठिकाणी अर्जुनाने चक्रव्यूहाचं ज्ञान प्राप्त केलं होतं आणि त्याचा दगडावर सराव केला होता. या चक्रव्यूहाला नीट बघितलं तर आपल्या लक्षात येतं की चक्रव्यूहात जाण्याचा मार्ग आहे, पण येण्याचा मार्ग आपल्याला कळत नाहीये. आणि याच ठिकाणाला पिपलू किल्ला असंही म्हटलं जातं. लाक्षागृह. महाभारतात आपण लाक्षागृहाची गोष्ट नक्कीच ऐकली आहे. पांडवांनी आपला 12 वर्षाचा वनवास आणि 1 वर्षाचा अज्ञातवास संपवला आणि नंतर हे लाक्षागृह बांधले. महाभारतानुसार लाक्षागृह हे एखाद्या भुलभुलैयासारखं होतं आणि आज ज्याला आपण मराठीत लाख म्हणतो त्यापासून हे लाक्षागृह बनवण्यात आलं होतं. या लाखेला आग लावणं अत्यंत सोपं असतं आणि याचाच फायदा घेत कौरवांनी पांडवांच्या लाक्षागृहाला आग लावून त्यांना जाळून संपवण्याचा प्रयत्न केला होता, पण पांडव त्यातून बचावले. त्यासाठी त्यांनी लाक्षागृहातील एका भुयाराचा मार्ग स्वीकारला होता. भगवान श्रीकृष्णांची द्वारका नगरी. भगवान श्रीकृष्ण हे द्वारकाधीश होते आणि महाभारतानुसार द्वारका ही संपूर्णपणे जलमग्न झालं होतं, म्हणजे संपूर्ण शहर पाण्याखाली गेलं होतं. पुरातत्व विभागाला समुद्राखाली एका उत्खननात एका शहराचे अवशेष सापडले आहेत आणि हे अवशेष इसवी सन पूर्व 3000 ते 1500 या महाभारत काळातल्या द्वारकेशी मिळते जुळते आहेत. आणि विशेष म्हणजे पाण्याखाली सापडलेल्या या शहराचे अवशेष महाभारतामध्ये हरिवंशात लिहिलेल्या द्वारकेच्या वर्णनाशी अगदी हुबेहूब मॅच होतात. आजही ASIचं या उत्खननावरती संशोधन सुरू आहे. मात्र Unesco सारख्या इंटरनॅशनल ऑर्गनायझेशनने हे अवशेष द्वारकेचंच असल्याचं ऑलरेडी मान्य केलंय. डिस्कवरी चॅनलचे प्रोड्युसर आणि एक्सप्लोरर जोशुआ गेट्स यांनी स्वतः या अवशेषांना एक्सप्लोअर करून हे सांगितलंय की हे अवशेष म्हणजे भारताचा इतिहास आहे. मग मित्रांनो, या सगळ्यावरून द्वारका नगरी जर खरी असेल तर श्रीकृष्णही खरे असतील आणि महाभारत किंवा महाभारतातले इतर कॅरेक्टरही नक्कीच खरे असतील. मित्रांनो, आम्ही या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या 4 ते 5 मुद्द्यांवरून महाभारत केवळ मायथॉलॉजी नसून आपल्या भारतीय संस्कृतीचा इतिहास आहे हे पटवून देण्याचा प्रयत्न केला आहे. आणि असेच आणखी पुरावे आम्ही तुमच्या समोर नक्कीच घेऊन येणार आहोत. आणि जर ते तुम्हाला बघायचे असतील तर आमच्या या CHECK123 YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रमंडळींमध्ये, घरच्यांमध्ये शेअर करा, या व्हिडिओला लाईक करा आणि पुढच्या व्हिडिओचे अपडेट्स मिस होऊ नये यासाठी बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. मी प्राजक्ता तुम्हाला पुन्हा भेटेल अशाच एका स्पिरिच्युअल रिलिजियस व्हिडिओ सकट. तोपर्यंत धन्यवाद.